नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, या आठवड्यात वोटिंग ट्रेंड समोर येत आहे. मित्रांनो, या वोटिंगनुसार कोण या आठवड्यात या घरातून बाहेर जाणार हे समोर आलेलं आहे. तर चला जाणून घेऊया संपूर्ण वोटिंग ट्रेंड. मित्रांनो, निक्कीची या आठवड्यात लोकप्रियता घसरली असून आणि ती थेट 10व्या क्रमांकावर पोहोचली आहे, तर अरबाज 9व्या स्थानावर आहे. नुकताच घरात आलेला संग्राम याची पॉप्युलॅरिटी घसरली आहे आणि तो 8व्या क्रमांकावर गेला आहे, तर वर्षा उसगावकर 7व्या स्थानावर आहेत. तर या आठवड्यात जान्हवीची लोकप्रियता वाढली आहे, ती थेट 6व्या क्रमांकावर पोहोचली आहे आणि 5व्या क्रमांकावर अभिजित सावंत आहे, तर 4थ्या क्रमांकावर पंढरीनाथ कांबळे आपली लोकप्रियता टिकवून आहेत. या आठवड्यात सूरजची लोकप्रियताही कमी झाली आहे आणि त्याची जागा धनंजय पोवार यांनी घेतली आहे. धनंजय आता गेमवर फोकस करणार आहेत. तर मागच्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यातही कोकणची चेंडू अंकिता वालावलकर पहिल्या क्रमांकावर आहे. तिच्या चांगल्या गेमचा तिला बराच फायदा होत आहे. प्रत्येक चुकीच्या ठिकाणी स्टँड घेणं आणि स्वतःचं मत मांडणं, स्वतःचं वैयक्तिक गेम खेळणं यामुळे तिच्या लोकप्रियतेत आणखी वाढ होत आहे. आता पुढील आठवड्यात यात बदल होण्याची शक्यता आहे. लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार असं वाटतं की निक्की किंवा अरबाजपैकी एक जण घराबाहेर जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, निक्की किंवा अरबाजपैकी या घरातून बाहेर कोण जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, प्रेक्षकांनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. निक्कीमुळे आर्याला घराबाहेर जावं लागलं, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज असून निक्कीला घराबाहेर काढा अशी मागणी करत आहे. त्यामुळे निक्की या आठवड्यात मोठ्या प्रमाणात खाली गेली आहे आणि ती या घरातून बाहेर जाणार याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे.